I News.
आखतवाडे बिजोटे रस्त्यावरील भरत श्रावण खैरनार यांच्या गट क्रमांक दोनशे पंचावन्न मधील शेतातील गोठ्यात दावणीला बांधलेल्या वासरावर मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने हल्ला चढवला. गोठ्यातील जनावरांचा हंबरण्याचा आवाज आल्याने खैरनार परिवाराला जाग आली व दरवाजा उघडताच बिबट्या वासरावर हल्ला करत असल्याचे निदर्शनास आले. खैरनार परिवाराने आरडाओरडा केला असता आजूबाजूचे शेतकरी कैलास ह्याळीज, दीपक ह्याळीज, शरद खैरनार, दिलीप जाधव, बाबाजी जाधव आदी शेतकरी धावून आले. त्यांनी बिबट्याला पिटाळले. या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे शेतकरी त्रस्त झाले असून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी होत आहे. फोपीर येथे गावानजीक रस्त्यावर पुलाचे काम सुरू आहे. या पुलाच्या कामासाठी बाहेर राज्यातील मजूर वर्ग काम करीत आहे. रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या सुमारास मजूर परविंदर मनीष चव्हाण वय पस्तीस हा लघुशंकेसाठी झोपडीतून बाहेर निघाला असता दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला चढवला. बिबट्याने हल्ला करताच परविंदर याने आरडाओरडा केला. यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी धाव घेतली. आरडाओरडा केल्यामुळे बिबट्याने जंगलात पळ काढला. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी जमा होत परविंदर यास तातडीने नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डोक्याला गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्याला तातडीने रुग्णवाहिकेतून मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात व तेथून पुन्हा खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. मोसम, काटवन तसेच करंजाडी खोऱ्यात शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांवर नेहमीच हल्ले होत आहेत. मात्र वन विभागाकडून कुठलीही ठोस अशी कारवाई होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.
I News.